नमस्कार, सीवी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा एकदम दाणेदार, पौष्टिक आणि अजिबात चिकट न होणारा गाजराचा हलवा. त्याच्यामध्ये आपण कसलेही मिल्क पावडर किंवा खवा असा कशाचाच वापर न करता दुधामध्ये पारंपरिक पद्धतीने हा हलवा बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आपण 1 किलो गाजराचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी गाजर किसून घेतलेले आहेत, 4 चमचे तूप घेतले, 1 पाऊण वाटी साखर घेतली, काजू बदामाचे थोडेसे तुकडे करून घेतले आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. इथे हलवा मी पॅनमध्ये बनवणार आहे, तुम्ही कढईमध्ये, कुकरमध्ये सुद्धा हा हलवा बनवू शकतात. पण जर तुम्ही कुकरमध्ये जर हा हलवा बनवला तर एकदम असा चिकट होतो, अजिबात मोकळा सुटसुटीत असा दाणेदार होत नाही. तर तुमच्याकडं जास्त वेळ नसेल, झटपट जर तुम्हाला हलवा बनवायचा असेल तर तुम्ही कुकरमध्ये बनवू शकतात. तर बघा, इथे पॅनमध्ये मी तूप टाकून घेतले, त्याच्यामध्ये हे काजू बदामाचे बारीक केलेले तुकडे टाकायचे आहेत. थोडेसे तुपामध्ये परतून घेतले की याच्यामध्ये आपण किसलेले गाजर टाकून घेणार आहोत. गॅस आपल्याला लो मिडियमवरच ठेवायचा आहे, अजिबात गॅस फुल करायचा नाही, नाहीतर आपले हे गाजर आहे ते बुडाला चिटकेल. त्यामुळे एकदम कमी गॅसवर आपल्याला असंच या तुपामध्ये 2 मिनिटं हे किसलेले गाजर परतून घ्यायचे आहे. तर बघा, पूर्ण आता किसलेले गाजर मी इथे तुपामध्ये टाकून घेतलं. आता हे सगळं आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे गाजर किसायचा जर कंटाळा येत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे गाजर असेच बारीक करून घेऊ शकता. पण मिक्सरमध्ये बारीक केलेले गाजराचा हलवा सुद्धा एकदम असा चिकट बनतो, एकदम सुटसुटीत अजिबात बनत नाही. पण जर कमी वेळेमध्ये झटपट तुम्हाला जर ही गाजराच्या हलव्याची रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही शॉर्टकटमध्ये हा हलवा कुकरमध्ये बनवू शकतात आणि गाजर जर बारीक करायचं असेल तर मिक्सरचा वापर करू शकतात. तर बघा, असंच 2 मिनिटं इथे मी हे गाजराचे किस असेच तुपामध्ये परतून घेतलेला आहे. याचा बघा छान असा आता कलर चेंज व्हायला लागलेला आहे.
तर आपल्याला आता इथे 2 मिनिटं असंच लो मिडियम गॅसवर इथे झाकण ठेवून तुपामध्ये छान हे गाजर असेच परतून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस केल्यामुळे आपल्या गाजराच्या हलव्याला चवसुद्धा एकदम छान अशी अप्रतिम येते. हे तूप हे गाजराच्या किसमध्ये पूर्ण असं मिक्स होतं आणि याची टेस्ट एकदम अशी छान लागते. तर बघा किती छान आपले हे गाजर असे छान फुलून आलेले आहेत. कलरसुद्धा एकदम छान असा चेंज झालेला आहे आणि तुपामध्ये मस्त परतलेले आहेत आणि सुगंधसुद्धा एवढा छान येत होता ना, एकदम मस्त. तर तुपामध्ये आता हे गाजराचा किस आपला छान असा परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. 1 किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध भरपूर होतं. एवढ्या दुधामध्ये छान असा आपला हलवा शिजून तयार होतो. पण तुम्हाला जरी जास्त दूध वाढवायचं असेल तरी तुम्ही दूध आणखी थोडंसं वाढवू शकतात. तर आता या दुधामध्ये छान असं हा हलवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आता थोडासा फुल करून घ्यायचा आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर काही गाजरं जे असतात ते खूप गोड असतात, काही गाजरांमध्ये कमी गोडवा असतो. तर तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे बघूनसुद्धा कमी जास्त करू शकतात. तर इथे 1 किलो गाजरासाठी मी एक पाऊण वाटी साखर टाकली आहे. आता दुधामध्ये ही साखर छान अशी मिक्स करून घेतली. आपल्याला हा हलवा सारखा असा हलवून घ्यायचा आहे. हलवायचा अजिबात बंद करायचा नाही, नाहीतर खाली चिकटतो. तर बघा मस्त असं साखर, दूध आणि ह्या गाजराचा किस आपला छान असा मिक्स झालेला आहे. तर आपल्याला इथे असंच आलटून पलटून सारखं हा हलवा हलवून घ्यायचा आहे. अजिबात हलवायचा बंद करायचा नाही. तुम्हाला जर हा हलवा एकदम असा बारीक दाणेदार याच्यापेक्षाही जर आवडत असेल तर तुम्ही जे पावभाजीचं जे मॅशर असतं ना त्यानेसुद्धा हा हलवा मॅश करून घेऊ शकतात. पण असाच हा हलवा खायला एकदम असा छान लागतो. तर बघा छान असे आता आपला हा हलवा शिजायला लागलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता थोडीशी इथे कमी करून घ्यायची आहे आणि परत एकदा याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटं हा हलवा असाच शिजवून घ्यायचा आहे. तर आता बघा इथे मी याच्यावर झाकण ठेवलं. 2 मिनिटासाठी आपल्याला परत झाकण उघडून एकदा हा हलवा हलवून घ्यायचा आहे.
तर आता 2 मिनिटं झाली आहेत, आपण एकदा चेक करूया. तर बघा छान असा हलवा आता शिजत आलेला आहे. याच्यामध्ये आणखी थोडंसं दूध आहे, तर आपण परत एकदा 2 मिनिटं याला आणखी शिजवून घेणार आहोत. तर एकदा सगळीकडून असा हलवून घ्यायचा. आता याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. जर तुम्हाला वेलचीचा जर फ्लेवर आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. छान अशी मिक्स करून घ्यायची. तर बघा असंच आणखी मी 2-3 मिनिटं याला हलवून शिजवून घेतलेलं आहे. बरंचसं आपल्याला याच्यामधलं दूध आता कमी झालेलं आहे. जर तुम्हाला हलव्यामध्ये थोडंसं जर असंच दूध आवडत असेल तर तुम्ही या स्टेजलासुद्धा गॅस बंद करू शकतात. आपला छान असा हलवा शिजलेला आहे. पण तुम्हाला जर आणखी थोडासा घट्ट असा हलवा जर आवडत असेल तर परत 2 मिनिटं झाकण ठेवून आपल्याला लो मिडियम गॅसवर हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर आता बघा जवळपास पूर्ण दूध याच्यामधलं कमी झालेलं आहे. जरी थोडं दिसत असेल तरी हा हलवा थंड झाल्यानंतर पूर्ण हे दूध याच्यातलं कमी होऊन जातं. तर आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि एका बाउलमध्ये हा हलवा काढून घेत आहे. तर बघा याच्यामधलं पूर्ण दूध आता कमी झालेलं आहे. एकदम छान असा दाणेदार, अजिबात चिकट न झालेला आपला गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. हा हलवा तुम्ही गरम गरम सुद्धा खाऊ शकतात आणि फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकतात. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा याची चव एकदम छान अशी अप्रतिम लागते, परंतु कोणाला हा हलवा गरम गरमच खायला आवडतो. तर बघा आता इथे पूर्ण हलवा मी या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. दिसायला सुद्धा बघा एकदम छान, एकदम रसरशीत, तोंडाला पाणी सुटेल असा आपला इथे हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि शिव रेसिपीज या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.